वटवृक्षात गणराया अवतरले. हो हो, चक्क बीडजवळ पाली येथील आनंदग्राम इन्फंट इंडिया येथे हा चमत्कार घडला आहे. एकमेव जिवंत असा गणराया जो जगात कुठे नाही तो इथे प्रकटला आहे. हा गणराया सावली देतो, तो भरभरून ऑक्सिजनही देतो. हा गणराया पशुपक्ष्यांना त्यांची आवडती फळेही देतो आणि हा आपल्या भागातीलच नव्हे तर जगातील एकमेव असा सजीव गणराया आहे. हा गणराया झाडे लावा झाडे जगवा हा संदेशही देतो. सध्या बीडच्या व मराठवाड्याच्या भूमीला झाडांची खूप आवश्यकता आहे. तो सामाजिक संदेश देखील देऊन जातो. हा गणराया स्थापन झाला त्यावेळी ना डीजे ना ध्वनी प्रदूषण. गणराया वटवृक्षात अवतरला आहे, त्यामुळे या गणरायाचा आदर्श इतर गणेश मंडळींनी देखील घेतला पाहिजे. शाडूचे गणपती हे पाणी प्रदूषित करतात, पण योग्य पद्धतीने विसर्जन केल्यास पाणी प्रदूषित होत नाही. परंतु सजीव गणेशामुळे विसर्जनानंतर तलावातील, विहिरीतील व नदीतील पाणी प्रदूषितही होत नाही. इथे आरतीच्या वेळी गणरायाला मोदक अर्पण करणे, त्याऐवजी गणरायाला कलशातून पाणी अर्पण केले जाते व अनंत चतुर्थीच्या दिवशी कलशातील पाणी अर्पण करून विसर्जन करण्यात येते. परंतु हा सजीव असल्यामुळे त्याचे विसर्जन केले जात नाही. आपण जिवंत आहोत तोपर्यंत असाच आपल्या सर्व मानवांच्या सेवेत हा उभा राहणार आहे. असे गणराया प्रत्येक ठिकाणी बसवावेत अशी अपेक्षा पाली बीड येथील इन्फंट इंडिया आनंदग्रामच्या संचालिका डॉक्टर जागृती गोडसे बारगजे यांनी केली आहे आणि हा उपक्रम त्यांच्याच संकल्पनेतून साकार झालेला आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Exclusive News 24.
नमस्ते, मी डॉक्टर जागृती बोरसे बारगजे, आनंदग्राम पाली बीड इथून. तुम्ही बघताय माझ्या मागे विशाल असे सजीव, जगातील सजीव असे गणपती बाप्पा आहे. आनंदग्रामचा उद्देश हा आहे की मराठवाड्याला हे सांगण्याचा उद्देश आहे की मराठवाडा हा खूप दुष्काळग्रस्त आहे आणि मराठवाड्याला खरोखर पर्यावरण जपणं ही महत्वाची गोष्ट आनंदग्रामतर्फे सांगायची आहे. हे गणपती बाप्पा यांचं वैशिष्ट्य असं सांगता येईल की गणपती बाप्पा जेव्हा आपण आणतो त्यावेळी ढोल, ताशा, डीजे हे सगळं वापरून त्याच्या मोठ्या आवाजाने जे ध्वनी प्रदूषण होतं ते ध्वनी प्रदूषण इथे टाळलं गेलेलं आहे. हे गणपती बाप्पा फक्त 5 दिवस 11 दिवस आमच्यासोबत नसून हे वर्षानुवर्ष आमच्यासोबत असणार आहेत आणि आम्हाला सावली, हवा, ऑक्सिजनच्या रूपामध्ये गणपती बाप्पा आशीर्वाद देणार आहेत आणि मराठवाड्याला याची खूप जास्त गरज आहे. शिवाय ज्यावेळी आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन करू त्यावेळी कुठलंही जलप्रदूषण होणार नाहीये. गणपती बाप्पाला आम्ही इथेच कळसानी पाणी टाकून विसर्जन करणार आहोत आणि हे गणपती बाप्पा सदैव आमच्या सोबत असणार आहेत. असे हे आनंदग्रामचे जगातले सजीव गणपती बाप्पा आहेत.
संदेश काय असणार तुमच्या याच्यातून संदेश?
संदेश आमचा हाच असेल की पर्यावरणाचं रक्षण करावं आणि इथून पुढे म्हणजे पूर्ण जगातच गरज आहे की झाडं लावावी, झाडं वाचवावी आणि या विशाल वडाच्या रूपामध्ये आम्ही गणपती बाप्पाला शोधण्याचा प्रयत्न करतोय आणि आपण सर्वांनीही झाडांमध्येच गणपती बाप्पाला बघावं असा संदेश आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय.
Thank you.